हॅलो फ्रेंड्स, तर बघा रात्रीचे वाजलेले आहेत साडेबारा, एक वाजलेला आहे. तर अभिला ना दिवस मावळल्यापासून थोडासा खोकला येत होता आणि अचानकच ताप वाढली बघा त्याला. आणि मग जास्त तो थरथर कापायला लागला होता. मग त्याच्यामुळं ना मग अचानक घाबरलो आम्ही. आता मग दवाखान्यात आणलं होतं. तर आता
काय झालं अभि? वाफ घेतो अभि.
पहिलं ना त्याला वाटलं की औषध पाजत आहे म्हणून रडायला लागला होता.
हम्म.
आता बघा स्वतःच धरतोय.
स्वतः स्वतः त्याला नाकाला लावून घ्यायला लागलं. बघा बघा कसं करतोय.
हा.
हो. आणि
हम्म. झालं का हो?
झालं का?
थोडंसं आहे वाटतं.
झालं अभि, छान वाटलं तुला?
त्याला वाफ दिलेली आहे आणि ताप पण थोडासा कमी झालेला आहे. तर आता तो व्यवस्थित आहे. तर त्यामुळं ना आता चाललो आहे घरी. औषध पण दिलेले आहेत. आता औषध पण घालायच्यात गेल्यावर. आणि आत्ता वाफ दिलेली आहे, त्यामुळं मग तो बघा वाफ दिल्यामुळं त्याला छान वाटतंय. ताप कमी झाला, त्याच्यामुळं जरा झोप झोप लागायला त्याला. नाहीतर ना मगापासून झोपच लागत नव्हती, तो सारखं रडत होता. आम्ही थंड पाण्याच्या पट्ट्या त्याने केलेल्या, पण ना त्याला पाठीमागंही एकदा फिट आलेली, त्याच्यामुळं ना आता माणसाला एकदा झाल्यामुळं ना भीती वाटते बघा. त्याच्यामुळं मग दवाखान्यात घेऊन गेलो होतो मग. तर तिथंच आमच्या घराजवळच हॉस्पिटल आहे, तिथं दाखवून आणलेलं आहे. आता वाफ त्यांनी देऊन आणले. काय नाही, थोडीशी सर्दी झालेली त्याच्यामुळं. आणि मग ताप त्याला जास्त वाढला ना, मग डोक्याला चढला की फिट येते, त्याच्यामुळं ना भीती वाटते. त्यामुळं कमी असेपर्यंतच दाखवून जावं. त्याच्यामुळं आलो होतो दवाखान्यात आणि आता दाखवलेलं आहे त्याला. आणि आत्ता दादाचे पप्पा गेलेत औषधं आणायला. तर आत्ता त्यांनी औषधं हे घेऊन आलेले आहेत. तर आता जातोय आम्ही घरी.